सोलापुरात खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात आमदार Devendra kothe यांच्या नेतृत्वाखालील भाजपचं आंदोलन चर्चेत आलंय. ऑपरेशन सिंदूरवरून शिंदे यांनी संसदेत केलेल्या तमाशा शब्दाच्या टीकेनंतर कोठे यांनी जिवंत गाढवावर खासदार प्रणिती शिंदे यांची प्रतिमा वापरत खालच्या पातळीची टीका केली आहे. या आंदोलनात सैन्य दल अधिकारी सोफिया कुरेशी यांच्याऐवजी अभिनेत्री हुमा कुरेशी यांचं नाव घेऊन झालेल्या गोंधळाने कोठे यांची राजकीय अपरिपक्वता समोर आली आहे.
सोलापुरात खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजप आमदार Devendra kothe यांनी आंदोलन करताना खालच्या पातळीवर टीका केली आहे. ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणत शिंदे यांनी संसदेत पंतप्रधानांवर टीका केली होती. त्यांच्या भाषणात शिंदे यांनी म्हटलं, ऑपरेशन सिंदूर हा देशाच्या सुरक्षेचा प्रश्न नसून सरकारच्या प्रसिद्धीसाठीचा तमाशा आहे. यामागील खरे हेतू संशयास्पद आहेत आणि याबाबत प्रश्न उपस्थित करणाऱ्या अधिकाऱ्यांना उत्तर मिळत नसल्याचं प्रणिती शिंदे म्हणाल्यात. पाहुयात प्रणिती शिंदे संसदेत भाषणात काय म्हणाल्या.
मैडम स्पीकर, मैं आज इस सदन में क्रोध, वेदना और अपमान की भावना लेकर खड़ी हूं। अपमान उन सिपाहियों का, अपमान उन सिपाहियों का जिनको सीज फायर की ऑर्डर अपने देश के प्रधानमंत्री से नहीं बल्कि एक विदेशी से मिली। वेदना, वेदना उन परिवारों की जिन्होंने पहलगाम के आतंकी हमले में अपने परिजनों परिजनों को खो दिया। और क्रोध, क्रोध इस सरकार पर जो आज तक पहलगाम के आतंकी हमलावरों को न पकड़ पाई है और ना ही उनकी कुछ सुराग ढूंढ पाई है। ऑपरेशन ऑपरेशन सिंदूर नाम सुनने में देशभक्ति का लगता है, लेकिन असल में ये सिर्फ मीडिया पर किया सरकार का एक तमाशा था। कोई नहीं बता रहा है कि इस ऑपरेशन में हासिल क्या हुआ, कितने आतंकी पकड़े गए, हमारे कितने फाइटर जेट्स गिराए गए, कौन जिम्मेदार है, कौन किसकी गलती है। इसका हिसाब देने का दायित्व इस सरकार का है, मगर देश में सवाल पूछने पर ही पाबंदी है, क्योंकि ये सरकार सवाल सुनना ही नहीं चाहती है, बल्कि ये सरकार जवाबदेही से ही भागती है। पर अब खेल और मनोरंजन ही काफी नहीं है। किसी महत्वपूर्ण इलेक्शन के पहले आतंकी हमला और फिर सरकार की जवाबी कार्रवाई। आतंकी आए कहां से, कहां गए, ये सरकार को कुछ नहीं पता, पर हमें पड़ोसी देश पर आक्रमण करना है और उसके आधार पर वोट बटोरने हैं। पहलगाम के आतंकी हमले में मारे गए बेगुनाहों की अभी चिता भी ठंडी नहीं हुई थी कि देश के प्रधानमंत्री बिहार में चुनावी रैली संबोधित करने गए। कोई कोई जिए कोई मरे, इनको कुछ फर्क नहीं पड़ता। ये चौबीस बाय सात चुनावी मोड में रहते हैं। फिर साहब की मार्केटिंग की तरकस से आया नया तीर, ऑपरेशन सिंदूर। मुझे हमारी सेना की बहादुरी, मुझे हमारी सेना की बहादुरी पर बिल्कुल संदेह नहीं है। मुझे हमारी सेना की बहादुरी और वीरता पर बिल्कुल संदेह नहीं है, पर कोई पर इस सरकार की दुर्जनता की सीमा देखिए कि सेना के जवानों को लड़ने जरूर भेजती है, पर हमला होने के पहले दुश्मनों को आगाह भी कर देती है। वाह, ये हमारे परराष्ट्र मंत्री का बयान था। क्या यही कारण है कि हमारे जेट्स गिरा दुश्मन के द्वारा गिराए गए? क्या ये हमारी सेना के जवानों के जानों के साथ खिलवाड़ नहीं थी? खैर, जो इंसान मानता हो कि इस सेना के जवान की तुलना में एक व्यापारी ज्यादा खतरा मोल लेता है, उस, उससे हम अपेक्षा ही और क्या करें। ये मूर्खता है या फिर देशवासियों को मूर्ख बनाया जा रहा है? ऑपरेशन सिंदूर से देश को क्या हासिल हुआ? अमेरिका के दबाव में किया गया एक शर्मनाक सीज फायर। फॉरेन पॉलिसी ऐसी कि मित्र देशों ने आतंकवाद की निंदा तो की, पर पाकिस्तान की नहीं। स्पीकर मैडम, प्रधानमंत्री कहते हैं कि ऑपरेशन सिंदूर का जश्न मनाने का पर्व है। किस बात का जश्न मनाए प्रधानमंत्री जी? हमले के पहले आपके विदेश मंत्री दुश्मन के को हमले की पूर्व सूचना देते, उसका जश्न मनाए? इसी का असर यह था कि हमारे जेट्स गिराए गए, क्या इसका जश्न मनाए? या फाइटर जेट जो क्षतिग्रस्त हुए हैं उनके पायलट्स का क्या हुआ, इस देश को अभी तक उसकी जानकारी नहीं है, क्या उसका जश्न मनाए? सीज फायर का ऐलान इनके कथित मित्र ट्रंप करते हैं, इससे जो हमारी देश की तीनों सेनाओं का मानसिक खच्चीकरण हुआ, क्या उसका जश्न मनाए? और तो और पहलगाम के आतंकियों को कोई सुराग नहीं, क्या इसका जश्न मनाए? इंटरनेशनल कम्युनिटी में भारत की छवि इतनी कमजोर अब तक कभी नहीं हुई थी।
खासदार प्रणिती शिंदे यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना कोठे यांनी आंदोलनात शिंदे यांना गाढवाची उपमा देत असंवेदनशील वक्तव्य केलं. यातच त्यांनी ऑपरेशन सिंदूरच्या सैन्यदल अधिकारी सोफिया कुरेशी यांच्याऐवजी त्यांनी अभिनेत्री हुमा कुरेशी यांचं नाव घेतलं, ज्यामुळे गोंधळ उडाला. नंतर त्यांनी ही चूक सुधारली, पण हे आंदोलन आणि त्यांची टीका अत्यंत बालिश आणि असंस्कृत असल्याची चर्चा होतीये. पाहुयात आमदार देवेंद्र कोठे काय म्हणालेत.
सोलापूर शहराला दुर्दैव म्हणून लाभलेल्या खासदार प्रणिती शिंदे यांनी काल लोकसभेच्या पवित्र सभागृहामध्ये भारतीय राष्ट्रीय सैन्यांचा अपमान होईल असं चुकीचं वक्तव्य, सैन्यांच्या कामगिरीला तमाशा असं संबोधलं, यासाठी मी प्रथमतः खासदारांचा निषेध करतो. कायम स्टंट लेडी म्हणून मागच्या वर्षभरापासून सोलापूरला प्रसिद्ध असणाऱ्या राहुल गांधींना विशेषतः खुश करण्यासाठी, त्यांच्या समोर चमकोगिरी करण्यासाठी आपली स्वतःची पात्रता नसताना केवळ पंतप्रधानांवरती कायम टीका करणं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवरती टीका करण्याचं काम प्रणिती शिंदे करतात. आपल्या संपूर्ण भारत राष्ट्राला माहित आहे की पहलगाममध्ये जो अतिरेक्यांकडनं दुर्दैवी हल्ला झाला, विशेषतः जे सपत्नीक त्या ठिकाणी लोक पर्यटनाला आले होते, महिलांच्या समोर त्यांच्या पतींची हत्या करून सिंदूर पुसण्याचं पाप अतिरेक्यांनी केलं होतं आणि याचा एक तीव्र भावना समस्त भारत राष्ट्रात असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, संपूर्ण भारतीय सेना असेल, यांनी अत्यंत कमी वेळामध्ये पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावरती कारवाई केली आणि हे कारवाई करणाऱ्या ह्या हुमा कुरेशी ह्या भारतीय सैन्यातल्या सोफिया कुरेशी ह्या भारतीय सैन्याच्या महिला प्रतिनिधी असताना एखाद्या महिलेचं एखाद्या कारवाईचं समर्थन करणं अपेक्षित असताना त्या कारवाईच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिलं की सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवून त्या कारवाईचं समर्थन केलं, पण केवळ राहुल गांधी समोर चमकोगिरी करण्यासाठी सभागृहाचं विशेषतः मीडियाचं लक्ष आपल्याकडे जावं म्हणून काल त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरती शंका व्यक्त केली आणि त्यांनी ज्या प्रकारे त्याला तमाशा हा शब्द संबोधला, याच्यातनं सर्व भारतीय सैन्यात काम करणारे लोक असतील, त्यांचे परिवार असतील, या सोलापूरसह भारतातल्या सगळ्या नागरिकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. तुम्हाला ज्यांनी खासदार म्हणून निवडून दिलं त्याही लोकांना कदाचित तुमच्या या वक्तव्याची लाज वाटत असावी. तुम्ही कधीही तुमचा स्वभाव पाहता या कृतीची तुम्ही माफी मागणार नाही. तुम्ही तुम्हाला माहिती आहे की तुमच्या वडिलांनी सुद्धा हिंदू भगवा दहशतवाद शब्द वापरला, अतिरेक्यांना अफजल गुरुजी कसाबजी असे चुकीचे वक्तव्य केले, परंतु त्यांनी कालांतराने त्या कृतीची माफी मागितली. परंतु एकंदरीत तुमचा स्वभाव पाहता तुम्ही कधीही भारतीय सैन्यांची किंवा भारतीय प्रेमांची माफी मागणार नाही. म्हणून आम्ही सर्व सोलापूरकर, विशेषतः भारतीय जनता पार्टी, आम्ही सर्वजण भारतीय सैन्यांचे माफी मागतो की आमच्या सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनी तुमच्या कारवाईबाबत असं चुकीचं समर वक्तव्य केलेलं आहे. या गोष्टीचा आम्ही सगळेजण या ठिकाणी तीव्रपणे निषेध करतो.
सोलापूरच्या कार्यक्षम खासदाराला अशा प्रकारे लक्ष्य करणं आणि चुकीचं नाव घेऊन स्वतःचं अज्ञान दाखवणं यामुळे कोठे यांच्यावरच टीकेची झोड उठली आहे. या प्रकरणाने राजकीय चर्चांना नवं वळण मिळालं असून अशा आंदोलनांमुळे राजकारणाची पातळी खालावत असल्याचं मत व्यक्त होत आहे.